नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
डंपर व कारमधून 8,12,000ची गोवा बनावटीची दारू आणताना चंदगड तालुक्यातील तिलारीनगर ते धामणे रस्त्यावर बांद्राईवाड्याजवळ वन विभागाच्या मोकळ्या जागेत गुरुवारी चंदगड पोलिसांनी पकडून 42,12,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 10 पैकी 6 जणांना ताब्यात घेतला. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 वर्षामधील ही सर्वात मोठी कारवाई आहे. अवैध धंदेवाल्यांची यामुळे धाबे दणाणलेत. धुळो निनू फोंडे वय 30, गोवा. विजय वसंत झोरे वय 33, मनेरी धनगरवाडी सिंधुदुर्ग. गणपती मारुती पाटील वय 35, राहणार मांडेदुर्ग. संजय पांडुरंग नाईक वय 38, राहणार हलकर्णी. दिलीप शिवाजी मयेकर वय 34, राहणार पार्ले. अजय दत्तू नाईक वय 27, राहणार वरगाव. सुभाष बांदिवडेकर राहणार नागनवाडी. उमेश आवडण राहणार तुडिये. विजय आवडण राहणार वैतकवाडी. सागर नाईक राहणार गोवा. यापैकी 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुभाष, उमेश, सागर व विजय फरार झाले. त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. गोवा बनावटीची दारू डंपर व कारमधून आणत असल्याची माहिती मिळताच चंदगड पोलिसांनी सापळा रचून तिलारीनगर ते धामणे रस्त्यावर बांद्राईवाड्याजवळ वाहने ताब्यात घेतले. त्या पाठोपाठ असलेल्या इतर 2 कारवरही कारवाई करत 34 लाखांची 4 वाहनं, 8,12,880 रुपयांची गोवा बनावटीची दारू असा एकूण 42,12,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक पाटील करतात.